नमस्कार मित्रांनो, Aadhar Card संदर्भात आता नवीन एक अपडेट समोर आलेले आहे. Aadhar Card जो भारतीय नागरिकांसाठी एक महत्त्वपूर्ण ओळखपत्र म्हणून वापरला जातो, आता वयाचा पुरावा म्हणून हे Aadhar Card वापरता येणार नाही. 26 जानेवारी 2024 रोजी EPFच्या कडून एक महत्त्वपूर्ण परिपत्रक जारी करण्यात आले आहे, ज्यामध्ये आधार कार्डला जन्मतारीख किंवा वयाच्या पुराव्याच्या कागदपत्राच्या यादीतून वगळण्याचा निर्णय घेतलेला आहे. Unique Identification Authority of India कडून जारी करण्यात आलेले या परिपत्रकामुळे Aadhar Card भविष्यात वयाचा पुरावा म्हणून वापरता येणार नाही. महाराष्ट्र शासनाने देखील या संदर्भात नवीन एक GR जारी केला आहे. त्यानुसार ज्येष्ठ नागरिक आणि निवृत्त वेतनधारकांना Aadhar Card वयाचा पुरावा म्हणून सादर करता येणार नाही. यापूर्वी ज्येष्ठ नागरिक किंवा निवृत्त वेतन धारकासाठी Aadhar Card किंवा पॅन कार्ड जन्मतारीख किंवा वयाचा पुरावा म्हणून स्वीकारले जात होते. मात्र आता या निर्णयामुळे काही कागदपत्राची यादी बदललेली आहे, ज्यात आधार कार्डचा समावेश नाही. याबद्दल आपल्याला थोडक्यात समजून घेऊया. Aadhar Card आणि वयाचा पुरावा बघा मित्रांनो, Aadhar Card ही एक ओळख प्रमाणपत्र आहे, ज्यामध्ये भारतीय नागरिकांचा सर्व डेटा जमा केला जातो. UIDAI जे भारतीय सरकारच्या खात्यादारीत असलेले एक संघटना आहे, या आधार कार्डचा वितरण करतो. परंतु Aadhar Card त्यांच्या सुरुवातीच्या उद्देशाप्रमाणे वयाचा पुरावा किंवा जन्मतारीखचा पुरावा म्हणून स्वीकारले जात होते. EPFच्या नियमानुसार महत्त्वपूर्ण निर्णय आहे. 26 जानेवारी 2024 रोजी EPFOने एक महत्त्वपूर्ण परिपत्रक जारी केले आहे, ज्यामध्ये आधार कार्डला वयाच्या पुराव्याच्या कागदपत्राच्या यादीतून वगळले आहे. याचा अर्थ असा आहे की यापुढे EPFO किंवा इतर सरकारी विभाग Aadhar कार्डचा वापर वयाच्या पुरावाबाबत स्वीकारला जाणार नाही. वयाच्या पुराव्याची बदललेली यादी बघा मित्रांनो. महाराष्ट्र शासनाने देखील यापूर्वी Aadhar Card वयाच्या पुराव्याच्या कागदपत्राची यादीत समाविष्ट केले होते, पण आता सरकारने आपल्या नवीन GRमध्ये आधार कार्डचा वगळता एक नवी यादी सादर केली आहे. याप्रमाणे जर एखाद्या ज्येष्ठ नागरिकाला वयाचा पुरावा सादर करायचा असेल तर त्याला त्याचे Aadhar Card सादर करता येणार नाही. त्याऐवजी त्याला इतर कागदपत्रे सादर करावी लागतील, ज्या वयाचा पुरावा देऊ शकतात.
म्हणजेच नवीन GR आणि कागदपत्राची यादी बघा. महाराष्ट्र शासनाने प्रकाशित केलेल्या नवीन GRमध्ये ज्येष्ठ नागरिक किंवा निवृत्त वेतनधारकांसाठी वयाचा पुरावा म्हणून सादर करावयाच्या कागदपत्राची यादी बघा पुढीलप्रमाणे. नंबर 1, जन्मतारीखचा दाखला. नंबर 2, पॅन कार्ड. नंबर 3, मतदान ओळखपत्र. नंबर 4, पासपोर्ट. नंबर 5, बँक खात्याचा पुरावा. नंबर 6, शासकीय किंवा निमशासकीय आस्थापनाचे प्रमाणपत्र. Aadhar Card यापैकी कोणतेही दस्तऐवज वापरता येणार नाही. ज्येष्ठ नागरिकांसाठी सरकारचा निर्णय. महाराष्ट्र सरकारने ज्येष्ठ नागरिकांच्या वयाचा पुरावा म्हणून आधार कार्डचा वापर बंदी घातली आहे, जे विशेषतः 80 वर्ष किंवा त्याहून अधिक वयाच्या निवृत्त वेतनधारकांसाठी लागू केलेले आहेत. या बदलामुळे ज्येष्ठ नागरिकांना आता त्यांचे वय सिद्ध करण्यासाठी आधार कार्डऐवजी इतर कागदपत्रे सादर करावी लागतील. Aadhar Card वगळण्याचे कारण काय आहे? शासनाचे म्हणणे आहे की Aadhar Card हे वयाचे ठोस पुरावे देत नाही, त्यामुळे या कार्डाच्या वयाच्या पुराव्याच्या यादीतून वगळून अधिक ठोस आणि विश्वासार्ह कागदपत्राचा वापर केला जावा, जेणेकरून कोणत्याही प्रकारचा गफलत होणार नाही. EPFOचे आणि त्यांचा प्रभाव बघा. EPFO कडून घेतलेला हा निर्णय फार महत्त्वाचा आहे, कारण EPFO ही एक संस्था लोकांच्या भविष्य निर्वाह निधी संबंधित महत्त्वपूर्ण कार्य पार पाडते. जर वयाच्या प्रमाणपत्राच्या यादीतून Aadhar Card वगळले जाते तर त्याचा थेट प्रभाव निवृत्त वेतनधारकांना होईल, ज्यांना वयाच्या पुराव्याबाबत Aadhar Card वापरण्याची सवय होती. ह्या कारणामुळे तुम्हाला होणारे फायदे किंवा तोटे बघा. फायदा बघा आता. नंबर 1, सरकारला अधिक अचूक आणि विश्वासार्ह कागदपत्राच्या माध्यमातून नागरिकांची माहिती मिळते. नंबर 2, Aadhar Card वयाच्या पुराव्याच्या यादीतून वगळल्याने संभाव्य फसवणुकीचे प्रमाण कमी होईल. नंबर 3, ज्येष्ठ नागरिक आणि निवृत्त वेतनधारकांसाठी अधिक योग्य कागदपत्रे वापरले जातील. याचे तोटे बघा. नंबर 1, ज्येष्ठ नागरिकांना त्यांच्या वयाचे प्रमाणपत्र सादर करण्यासाठी नवीन कागदपत्राची तयारी करावी लागेल. नंबर 2, काही नागरिकांना नवीन कागदपत्राची उपलब्धता आणि ते कसे सादर करायचे याबद्दल असमर्थता निर्माण होईल. आपण जर ज्येष्ठ नागरिक असाल आणि वयाचा पुरावा सादर करायचा असेल तर खालील कागदपत्राचा विचार करा. जन्म दाखला.
तुम्ही जन्मदाखला सादर करणे अधिक सोयीचे आहे. Number 2, PAN card. PAN card हे एक अधिकृत ओळख प्रमाणपत्र म्हणून ओळखलं जातं आणि ते वयाचा पुरावा म्हणून स्वीकारले जाऊ शकते. नंबर 3, मतदान ओळखपत्र. मतदान ओळखपत्र हे देखील एक योग्य आणि प्रामाणिक कागदपत्र आहे. नवीन निर्णयाचा प्रभाव काय झाला आहे मित्रांनो बघा. हा निर्णय मुख्यतः ज्येष्ठ नागरिकांवर परिणाम करेल, विशेषतः ते लोक ज्यांना 1 एप्रिल 2014मध्ये 14पासून निवृत्त वेतन 10% वाढ मिळते होती, त्यांना वयाचा पुरावा सादर करण्यासाठी आधार कार्डचा वापर करता येणार नाही. या नवीन निर्णयामुळे सरकार नागरिकांच्या वयाचे प्रमाण अधिक अचूक आणि विश्वासार्ह कागदपत्राद्वारे प्रमाणित करण्याचा प्रयत्न करत आहे. Aadhar Card वापरण्याबाबत घेतलेले हा नवीन निर्णय महत्त्वाचा आहे. यामुळे नागरिकांना वयाच्या प्रमाणाची सादरीकरण करण्यासाठी इतर कागदपत्राचा वापर करावा लागेल. सरकारचा उद्देश नागरिकांची अधिक चांगली सेवा देणे आणि अधिक स्पष्टता आणणे आहे. ज्येष्ठ नागरिक आणि निवृत्त वेतनधारकांसाठी योग्य कागदपत्रे सादर करणे आवश्यक आहे. तर मित्रांनो, असेच नवनवीन अपडेट्स पाहण्यासाठी आपल्या मराठी कट्टा या यूट्यूब चॅनलला आता सबस्क्राईब करून ठेवा. धन्यवाद मित्रांनो.